बसा, त्रास होणार नाही याकरिता. आणि ज्यांना जास्त त्रास होत असेल त्यांनी भिंतीला टेकून जरी बसलात तरी चालेल. श्वास घेऊन मान वर घ्या, श्वास सोडत सोडत खाली घ्या. याचे 10 रेपिटेशन करा. ज्यांना थायरॉइड आहे त्यांनी जास्तीत जास्त स्ट्रेचिंग करण्याचा प्रयत्न करायचा आहे. ज्यांना सर्वायकल प्रॉब्लेम आहे त्यांनी एकदम सावकाश करा. सावकाश डाव्या खांद्यावरून उजव्या खांद्याकडे बघायचंय. Left right. एकदम सावकाश, प्रत्येक वेळा श्वासावरती लक्ष केंद्रित करा. सावकाश डाव्या खांद्यावरून उजव्या खांद्याकडे, हाफ सर्कल. एकदम सावकाश करा. प्रत्येक वेळा श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे. 5 रेपिटेशन समोरून, 5 मागच्या बाजूने घ्या. हाफ सर्कल मध्येच घ्यायचे आहेत. आणि डोळे उघडे ठेवा, डोळे बंद करू नका. आता पूर्ण रोटेशन घ्या. एकदम सावकाश. डोळे बंद केलात तर थोडंसं तुम्हाला गरगरल्यासारखं वाटेल, चक्कर आल्यासारखं वाटेल, त्यासाठी डोळे बंद करू नका. विरुद्ध दिशेने घ्या. 5 वेळा करा. रिलॅक्स. दोन्ही हात शोल्डरवर घ्या. श्वास घेऊन वर यायचंय. दोन्ही कोपर जॉईंट करा. श्वास सोडत सोडत खाली या. 10 वेळा क्लॉकवाईज, 10 वेळा अँटी क्लॉकवाईज करायचंय विरुद्ध दिशेने. सुरुवातीला 5 वेळा करा. एकदम सावकाश करण्याचा प्रयत्न करा. आपल्याला शोल्डरचा त्रास असेल, सर्वायकल त्रास असेल तर तो कमी होतो. एकदम सावकाश करा. रिलॅक्स. आता left to right, right to left विरुद्ध दिशेने हात घ्यायचा आहे. एकदम सावकाश दोन्ही बाजूनी घ्या. शोल्डर पूर्ण ओपन झाले पाहिजे. तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास नाही झाला पाहिजे. शक्य होईल तसं करण्याचा प्रयत्न करायचा आहे. सुरुवातीलाच जास्त काउंटिंग करायला जाऊ नका.
रिलॅक्स. हात समोर घ्या. ज्यांच्या हाताला मुंग्या येतात, एकदम स्ट्रेट खांदा आणि मनगट एका सरळ रेषेमध्ये असलं पाहिजे आणि शक्य होईल तितकं प्रेस करण्याचा प्रयत्न करायचा आहे. ज्यांच्या हाताला मुंग्या येतात, ज्यांचे बोट बधीर होतात, त्यांनी दररोज करायचे. थंडीमध्ये हा त्रास जास्त जाणून येतो आपल्याला. खाली घ्या परत. कमीत कमी 10 सेकंद तरी होल्ड करा. रिलॅक्स. अपोजिट हात घ्या, पुन्हा प्रेस करायचा आहे. फक्त एक लक्षात ठेवा, आपला शोल्डर बरोबरच हात एकदम स्ट्रेट आणि कोपऱ्यातून एकदम सरळ असला पाहिजे. 10 सेकंद होल्ड करायचं, परत खाली घ्या, एकदम सावकाश करा. रिलॅक्स. दोन्ही हाताच्या मुठी बंद करायच्या. गोल फिरवा क्लॉकवाईज, 10 वेळा गोल फिरवायचे. विरुद्ध दिशेने घ्या. दररोज केला तर तुम्हाला महिनाभरामध्ये तुमच्या हाताच्या मुंग्या कमी झालेल्या जाणवतील. पुन्हा हात अपडाऊन करा. ज्यांना शुगर जास्त आहे, स्पॉन्डिलायसिसचा त्रास आहे, शोल्डर पेन होतो, त्यांच्या नसा पूर्ण ओपन होतात, मोकळ्या होतात, ब्लड सर्क्युलेशन वाढतं आणि तो त्रास कमी होतो. रिलॅक्स. एकदा हात गोल फिरवा जेणेकरून तुम्हाला पेन होणार नाही. रिलॅक्स. उजवा हात वर घ्या, खाली घ्या. खाली घेत असताना कोपर टच करा, मॅटला टच करायचे. वरतून हात एकदम स्ट्रेट, साईडला स्ट्रेचिंग फील करा. 10 वेळा होल्ड करायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 10 सेकंद होल्ड करा. अपोजिट साईड, पुन्हा साईडला पूर्ण स्ट्रेचिंग झाली पाहिजे तुमच्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. सावकाश खाली या. पुन्हा दोन्ही हात जवळ घ्या, दूर करायचे आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. पुन्हा हात वर घ्या. 1, श्वास सोडत खाली. 2, श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. 3 4 5, 6, 7, 8, 9, 10. Relax. दोन्ही हात मागून दोन्ही कोपर इंटरलॉक करायचे आहेत. हाताची घडी पूर्ण शक्य होईल तितका ओढण्याचा प्रयत्न करायचा आहे आपला कोपर माथ्याच्या मागच्या बाजूला. ओके, ओढण्याचा प्रयत्न करा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Opposite side. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Relax. ताट बसा. पुन्हा दोन्ही हात वर घ्यायचे. शक्य होईल तितकं समोर घेण्याचा प्रयत्न करायचा. 1, 2, 3, 4, कोपर एकदम सरळ. 5, 6, 7, 8, 9, 10. एकदम साधे सरळ व्यायाम प्रकार आहेत. पुन्हा दोन्ही पाय जवळ घ्या. दोन्ही हात इंटरलॉक करा. पाठ कंबर दुखत असेल तर भिंतीला टच करून बसा. अपडाऊन करायचे, सावकाश सावकाश करा. कमीत कमी 20 ते 25 वेळा अपडाऊन झालं पाहिजे. पूर्ण थाईज आपल्या मॅटला टच करण्याचा प्रयत्न करा. एकदम होणार नाही, सावकाश करण्याचा प्रयत्न करा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. सुरुवातीला 10 करण्याचा प्रयत्न करायचा आहे. दोन्ही हाताने दोन्ही गुडघ्यावर प्रेस करा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Relax. पुन्हा पाय समोर घ्या. पाठ तुम्हाला दिसेल या स्थितीमध्ये येते. पाठीचा कणा एकदम सरळ ठेवा आणि एक पाय फोल्ड करायचे, अल्टरनेट पाय फोल्ड करा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. कारण आपण बसलेल्या स्थितीमध्ये होतो, पायाला मुंग्या आल्या असतील म्हणून ते रिलॅक्स करून घेतला. पुन्हा पायाचे बोट समोर घ्यायचे. 1, 2. आपल्या पायाला गोळा आला असेल तर तो कमी होतो आणि पायाला मुंग्या येत असतील, आपल्या पायात ब्लॉकेज असतील, ब्लड सर्क्युलेशन होतं ते कमी होतं आणि आपल्या नसासुद्धा ब्लॉक झालेल्या असतील तर त्यासुद्धा एकदम सुरळीत ब्लड सर्क्युलेशन होतं यामुळे. अपडाऊन करा, स्ट्रेच करायचे, पूर्ण पायाला स्ट्रेच करा. लेफ्ट राईट पुन्हा दोन्ही बाजूला टच करण्याचा प्रयत्न करायचा मॅटला. रोटेशन क्लॉकवाईज कमीत कमी 5-5 वेळा तरी करून घ्यायचे. पुन्हा रिवर्स घ्या, एकदम सावकाश करा, रिलॅक्स. एक पाय फोल्ड करा, दोन्ही हाताचे आपले कोपर आपल्या हातात घ्या आणि अपडाऊन करायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. सावकाश खाली या. दुसऱ्या बाजूने करण्याचा प्रयत्न करायचा 10 वेळा. गुडघे एकदम सरळ, पाठीचा कणा सरळ ठेवण्याचा प्रयत्न करा. 10 वेळा करा. जेवढे तुमचे गुडघे सरळ असतील तेवढा त्रास कमी होतो. व्हेरिकोन्सचा सुद्धा त्रास कमी होतो. सावकाश खाली या, रिलॅक्स. आता हात सरळ, शक्य होईल तितका क्लॉकवाईज करण्याचा प्रयत्न करायचा. गोल दिशेने बॉडी एकदम वर सरळ 10 वेळा करा. तुमचा पायाच्या नखापासून केसापर्यंत पूर्ण मुवमेंट झाला पाहिजेत. ब्लड सर्क्युलेशन वाढलं पाहिजे. विरुद्ध दिशेने करा. एकदम साधे आणि सरळ व्यायाम प्रकार आहेत. तुम्ही एक महिनाभरात केला तर नक्की तुम्हाला रिझल्ट जाणवेल आणि आपल्या बॉडीचा स्टिफनेसपणा सुद्धा कमी होईल. कोपर वर जाताना एकदम सरळ असले पाहिजे. प्रत्येक वेळा वर येताना श्वास घ्या, खाली जाताना श्वास सोडून द्या. रिलॅक्स.
हे साधे आणि सोपे व्यायाम प्रकार तुम्ही दररोज करा. आणि हे झाल्यानंतर तुम्हाला जर पाठीला त्रास वाटत असेल तर गुडघ्यावर या, कोपर एकदम सरळ ठेवा, मान वर घ्या, पाठीचा कणा खाली घ्या, पुन्हा मान खाली, पाठीचा कणा वर. एकदम सावकाश करा. प्रत्येक वेळा श्वास घ्या, खाली मान येताना श्वास सोडून द्या. ला कमरेचा त्रास, L4 L5 मध्ये गॅप असेल तो त्रास एकदम कमी होतो. आणि आपण थकलेलो असलो तर तो थकवा कायम दूर होतो. त्यामुळे ही एक्सरसाइज करायची. रिलॅक्स. सावकाश खाली या, मांडी घाला, डोळे बंद असू द्या, चिन्मुद्रा, दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास सोडून द्या. 3 टाइम्स ओंकार करूयात. घ्या श्वास. ओ. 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 दोन्ही हाताचं घर्षण करा. मिळालेली ऊर्जा चेहऱ्यावरती घ्या. चेहरा तेजस्वी होतो आहे अशी कल्पना करा. हात मागे करून भूमातेला वंदन करा. रिलॅक्स. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक, सबस्क्राईब केला नसेल तर नक्की करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा. Thank you, धन्यवाद.